भाजप खासदार रक्षा खडसे माझ्यासोबत आहेत ताई अभिनंदन तुमचं तुम्हाला देखील मंत्रीपदासाठी फोन आलेला आहे पहिली प्रतिक्रिया हवी मला प्रतिक्रिया हीच आहे की सगळ्या जनतेचे आमच्या नेत्यांचे खूप खूप मनापासून मी आभार मानते की जनतेने मला तिसऱ्यांदा खासदार म्हणून इथे पाठवलं म्हणून सगळं श्रेय जनतेला जातं आणि पक्षाचे पण खूप खूप आभार मानते की त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि ही संधी मला देण्यात आलेली आहे ती राज्यामधून महिला म्हणून फक्त तुम दो जळगावच्या दोन्ही महिला खासदार होत्या त्यात तुमचा नंबर लागलेला आहे पक्षाने सगळ्या गोष्टी बघून ओबीसी असेल किंवा महिला म्हणून तुम्हाला संधी दिली असं वाटतं नक्कीच महिला असण्याचा तो फायदा आहेच पण महिलांसाठी येणाऱ्या दिवसांमध्ये आदरणीय मोदी साहेबांनी जे सांगितलेलं आहे की या देशाच्या मतदानामध्ये या देशाच्या विकासामध्ये मत महिलांचा पन्नास टक्केचा वाटा आहे तर निश्चितच याचा सुद्धा फायदा येणाऱ्या काळामध्ये आमच्या कामाच्या माध्यमातन महिलांसाठी जास्तीत जास्त काम करायचे प्रयत्न राहतील तुमच्यासोबत नाताबाऊ खडचे राष्ट्रवादीचे आमदार असताना देखील सोबत राहिले होते नाताबोंचा या विजयामध्ये किती वाटा होता आणि या मंत्रिपदामध्ये नाथाबोंचा किती रोल आहे असं वाटतं बघा या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यांचंच खूप मोठं योगदान राहिलेलं आहे पक्षाचे कार्यकर्ते असतील आमचे आदरणीय देवेंद्रजी असतील बावनकुळे साहेब असतील गिरीश भाऊ असतील यांचाही खूप मोठा वाटा आहे त्याच्यानंतर जे आमचे युतीचे आमचे जे आमदार होते सगळे मंत्री होते आमचे पालकमंत्री होते त्यांचाही वाटा आहे आर एस एसचा खूप मोठा वाटा आहे बजरंग दलचा खूप मोठा वाटा आहे त्याचबरोबरने नाथाभोंचाही याच्यामध्ये वाटा आहे तर ह्या निवडणुकीमध्ये असं कोणीही नाही आहे की त्यांनी माझ्यासाठी काम केलं नाही आहे प्रत्येक खूप मेहनतीने माझ्यासाठी काम केलेलं आहे ना ते प्रत्यक्ष रूपामध्ये निकालामध्ये दिसलं सुद्धा जवळपास पोणे तीन लाखाच्या लीडने मी महाराष्ट्रामध्ये निवडून हे तुम्ही म्हणताय सगळ्यांचं सा वाटाय पण तुमच्या ननंद रोहिणीताई तुमच्यासोबत नव्हत्या त्याच्याकडे तुम्ही कसं बघता रोहिणीताई सोबत हव्या होत्या बघ ती परिवार सोबत राहावं अशी प्रत्येकाची इच्छा असते पण प्रत्येकाने आपल्या आपलं निर्णय घेतलेला असतो त्याच्यामुळे मला नाही वाटत ह्या सगळ्या गोष्टी एक शेवटचा प्रश्न कोणतं मंत्रालय घ्यायला आवडेल आणि काय काम करायला आवडेल त्या अपेक्षेने मी काम कधी केलं नाही पक्षाने जी जबाबदारी दिली आहे त्याच जबाबदारीने मी काम केलं रक्षा खडसे होते आणि त्यांनी सांगितलेलं आहे की कुठल्याही मंत्री कुठल्याही खात्याची मला अपेक्षा नाही पक्षांनी जबाबदारी दिली ती जबाबदारी मी पूर्ण करण्याचं काम केलं आणि त्याच पद्धतीने मी काम करेल अशी प्रतिक्रिया साम टीव्हीशी बोलताना रक्षा खडसे यांनी गौतम प्रमोद देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका